मम्मी, काय करतेस ग?
काय? भांडे घासते बाबा.
एवढी भांडी का काढलंस आज?
गणपती येणार आहेत ना?
हम्म.
मग घर नको आवरायला?
हम्म, आवरलं पाहिजे.
मग
मग
म्हणून काढलेत.
म्हणून होय.
हम्म. तू काय करतेस?
मी तुझा व्हिडिओ करते.
हो का?
हो.
काम कर ग जरा.
कशाला?
हा
पोटात दुखते तुला माहित नाही का माझ्या?
हा, पोटात दुखतंय. व्हिडिओ काढायला नाही दुखत पोटात आहे ना?
ही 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 ही.
ही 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 ही. आता हे किचन वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं. मी तुला बादलीत पाणी देते, तू किचनवर उभी राहा.
हा.
मी घासलं की तू पाणी असं ओत. हा,
हम्म. मग अजून वरची लॉफ्ट वरची काढायची नाहीत का भांडी?
सगळे काढायची आहे तर
पोती पोती भरून ठेवलंच आहे ते गिफ्ट बिफ्ट भेटलं इतकं अजून काढले नाहीस होय ग.
कशाला काढायचे? पसारा पसारा पसारा.
मग पसारा काढून मग सगळं स्वच्छ करायचं ना.
तू काय कर, सर साईडला.
मी काय करू?
ही भांडी आहेत ना, तू ते फडक्याने पुसून घे सगळे. हा
नको.
नको तुला घेतेस का असं नाही विचारलं, घे असं सांगितलंय.
नको. मला साडी घालू दे ना.
हा हा, साडी बिडी आज असली नाटकं नाही.
छू बघ, मी आजारी आहे. थंडीतली कामं नसतात लावायची लहान पोरांना.
होय ना?
होय. आज काय?
मग झोप जर झोप जा मग
नको.
आता झोप, पण नंतर मला थोडं किचन हे घासताना मदत करायला ये. हा, तुझं बारीक हात आहे ना, मग ह्याच्या मध्ये मध्ये जाईल ना व्यवस्थित घासताना.
हा. हम्म.
हा,
हम्म. आपल्याकडे एवढी छोटीच मांडणी काय, मोठी मांडणी का नाही?
कारण की आपल्याला इथं हे बनवायचेत ना, ट्रॉल्या बनवायचेत ना.
ते कधी बनवायचं आता?
आता कधी पप्पा बनव.
इथलं पण सगळं काढायचंय ना?
हे कांदे वगैरे सगळं काढायचं सगळं. हं, त्याच्या खाली पोतं टाकू सुती आणि मग
हम्म. हं. कांदे एवढे महाग झाल्यात आणि आमच्याकडे बघा किती कांदे आहेत.
हम्म नको ना पसारा काढू ताई.
काही काढायचं असतो.
मग काढायचं तर मला उरकू लाग मग. हा?
नाही बाबा, आज मंगळवार आहे, माहित नाही का तुला?
मग
मग लाईट नाही.
मग लाईटीचा आणि काम करण्याचा काय संबंध आहे ताई?
माहिती मला, तुझा फोन चार्जिंग नाही होणार आज.
मला असं वेळच नाही ना पण फोन बघायला.
नाही, फोन चार्जिंग नाही म्हणून तर काम काढले असशील.
<laughs> असं काही नाही हा,
तुझ्या फोनपासून करमत नाही.
असं काही नाही हा.
असंच आहे सगळं. असंच आहे, असंच आहे. खोटं बोलू नको.
एवढी भांडी काढल्यास तुझी तूच पुस. मी नव्हती बोलली तुला बाबा काढ. बया, हे किती शांत या.
अरे काय करतेस ताई तू? तुझं लक्ष कुठे आहे?
ती शांत, मी काय करू?
तू कशाला हात लावते?
मजा येते त्याला हात लावायला.
सर, हे बघ कसं वाटतंय सगळं, ते पायाला लागलं आता. धरते हाताने, चल.
अक.
ते बंद कर व्हिडिओ आता, बस झाला.
गप. असं नसतं बोलायचं.